भारत माता की वंदे! भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
पनवेल महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीचे बिगुल वाजले असून प्रभाग क्रमांक तेरा मधील भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी आणि आर पी आय महायुतीच्या उमेदवारांनी शक्ती प्रदर्शनासह आपल्या प्रचार मोहिमेचा भव्य शुभारंभ केला आहे. गती विकासाची, शक्ती विश्वासाची हे ब्रीद वाक्य घेऊन महायुतीचे उमेदवार हेमलता गोवारी, शीला भगत, विकास घरत आणि रवींद्र जोशी हे मतदारांच्या गाठीभेटी घेण्यासाठी सज्ज झाले आहेत. या प्रचार शुभारंभाप्रसंगी भाजप महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रचारात कमळ या चिन्हासमोरील बटण दाबून महायुतीच्या सर्व उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला. गेल्या अनेक वर्षातील विकास कामे आणि नागरिकांच्या मिळणारा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता प्रभाग तेरामध्ये महायुतीने मोठी मुसंडी मारली आहे. कार्यकर्त्यांचा उत्साह आणि नागरिकांचा वाढता पाठिंबा यामुळे महायुतीच्या विजयाचा मार्ग सुकर झाल्याचे चित्र सध्या प्रभागात दिसत आहे.
आज प्रभाग तेराचा प्रचार हा गणेश मंदिरापासून चालू होत आहे. आज महाराष्ट्रात सर्वांगीण महानगरपालिका, एकोणतीस महानगरपालिकेच्या निवडणूक लागलेल्या आहेत. तसेच पनवेल महानगरपालिकेतही निवडणूक लागलेली आहे. तर पनवेलचे आठ उमेदवार हे आमदार प्रशांत ठाकूर साहेब असतील की लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब असतील, यांच्या माध्यमातून बिनविरोध झालेले आहेत. त्याच प्रक्रियेच्या एक ऊर्जा पकडून आज प्रभाग तेराचा उमेदवार म्हणजे चार उमेदवारांना घेऊन आणि सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्या समवेत गणेशाच्या चरणी प्रार्थना करून प्रचाराची सुरुवात करत आहोत. या प्रचाराच्या माध्यमातून नक्कीच यश मिळेल, कारण भारतीय जनता पार्टी विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवत असते आणि फक्त निवडणुका आल्या म्हणून काम करत नसे, तर वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस लोकांच्या सेवेसाठी तत्पर असते. हे विचार करून येणाऱ्या निवडणुकीत कामोठ्यातील जनता, सुज्ञान जनता, कामोठ्यातील अकराच्या अकरा उमेदवार हे विजयी करतील अशी अपेक्षा बाळगतो.